तर राम राम मंडळी, स्वागत तुमचं आपल्या एक नवीन व्हिडिओमध्ये. गायला सडक बांधायला आलोय. ती काय नकोच म्हणून राहिली भाऊ, इकडं नकोच यायचं म्हणून राहिली, ते तिथं उभं राहिली. आता आता कंटाळली कंटाळली वाटतं इथं. त्या दिवशी या खांबाला बांधली होती, ढिल्ली बांधली माझ्याकडून, सटकली आणि डायरेक्ट गायब झाली. अर्धा एक तास शोधत नव्हती. अगं ऐ, काय आता मस्त अर्धा एक तास शोधत नव्हती, काळीच वर खाली वर खाली. म्हणलं गाय कुठं गेली, गाय बघत होतं मस्त घासात चरत होती. आयलं म्हणलं बरं झालं, ते बी बाबांनी बघितली. मी इकडून पार इकडून जाऊन नदीकडे जाऊन इकडून तिकडून चक्रा मारित होतो, काय कळानाच काय विषय चाललाय. आज वातावरण बी मस्त झालंय बरं का, पावसाच दिसतंय थोडंफार. आला तर येईन. जाळे आळे लय झाले बाबा इथं. प्रज्ञेश ते आलेत, मस्त टी व्ही बघू राहिलेत. आता बाजाराला जायचं आहे, आज रविवार आहे, थोडाफार बाजार करून आणतो. हे बघा गिन्नी गवत कापायला चालू केलेलं आहे आपण इकडून. आता पा पाऊस नाही पडला दोन चार दिवस झाले. म्हणलं हे बघ ही मांजर गेली पडून आत, घाबरतोय माणूस. पाऊस नाही पडला त्याच्यामुळे याचं पाणी पाऊस नाही पडला म्हणून याच्यावरचं पाणी गेलंय. कसे पानं खाल्लेत किड्यांनी, पण केलं चालू आहे. पण ड्रॅगन फ्रूटचे झाडं काळे पडायला लागले, काय काय माहिती बाबा. हे काय लयच काळे पडायला लागले, हे वाळायला लागले. तिकडून आरडू राहिली भोवती आता, गपचारा होता. लय इथून चढायचं कसं. सीताफळं यायला सुरू झालेत आता, सीताफळं यायला सुरू झालेत. हे बघा आता हे डायरेक्ट दिवाळीत पिकत असते. प्रज्ञेचा गेम लावला इथं डाउनलोडला. कम बंद झाला का रे गेम? काल एक अख्खा गेम हे केला त्यांनी, संपवला. आता ह्यो लावलाय स्पायडरमॅन, तो झालाय पन्नास टक्के. बसलाय वाट बघत, का होती दोनदा कॅन्सल झालाय, कावची वाट बघत बसलाय.
होय
आज जे चाललाय स्वयंपाक आता.
होय, कोण वाट बघत?
काय केलं आजी, काय करता?
डाळ तडका करते.
डाळ तडका. बरं आहे बरं आहे,
आता काय नाही, संध्याच्या रात्री केलं.
बरं बरं.
चला भाऊ, गाय सोडली, कोंबड्यांना थोडं खायला टाकतो. आणि शेळ्यांना आता बाबा आणायला गेलेत खाली. कोंबड्या अजून सोडलेल्या नाही आहेत, कोंबड्या तिथेच आहेत, अजून सोडलेल्या नाही आहेत. त्यांना सोडतो, त्यांना सोडतो आणि मग हे करतो. बघा शेळ्या बी वाट बघू राहिल्यात, बाबा गेलेत त्यांना खायला आणायला. थोडंच आणून राहिलेत, म्हणलं थोडंच आणा. हे बघा, हे बाजरीचं खाल्लंच नाही त्या दिवशी, मरणाचं आणून ठेवलं होतं, खाल्लंच नाही, खातच नाही त्या. बाबांनी ते म्हणले बा मला दात आंबत येत होतं, काय माहिती दात आंबत येत का काय माहिती काय होतं त्याच्यामुळं. इथं बाजरी आहे आपली मोंढ्यातून आणलेली. बस झाली, बस झाली, बस झाली एवढी. आता नंतर टाकन बाकीची. दिवसातून दिवसातून दोनदा तीनदा होती, त्याच्यामुळं थोडी थोडीच टाकीत असतो मी. आता बघ बाजरी म्हणल्यावर हे दोघं लईच लईच हे दोघं हे दोघं लईच आता मागं पडते. हा तिकडे तिकडे होय, तुला नाही बाजरी, होय तिकडे. अ, कसे कसे हा तिकडं वा ना ए, ते आता आले भाऊ. ये इकडे बघ, सोडले बाहेर. इथं बाजरी टाकतो अशी एका रांगेत खाताना. पाणी बिणी आहे. आणि दिली अशी एक अशी दिली टाकून. आता आता बघा माझ्या, जाओ चलो. साफ करावं लागणार आहे मला, इथले पकड झाले आता.
इथं बाबाने अंड्याला केलं, इथं अंडे देतात त्या त्यांना. इथं त्यांची अंडे जागा आहे ना खरी बाहेर होती बरं का आधी. ते लिंबाचं खोड आहे ना इथं, इथं आहेत ना हे हे लोखंडाचे ड्रम उलटे ठेवले होते, तिथं देत होते ते अंडे. आता नेमकी अंडे जागा बदलली. हो गं, असे अंडे वायाला जातात. हे बघा इथं कुठलं अंड पडून त्याच्यामुळेच ठेवलंय वाटतं बाबांनी तिथं. आले याला सारखावं लागन भू. बघा अंड फुटलंय तिथं, बार खराब झालंय. याला आहे ना सरकी तो त्याला नीट निवांत नीट ठेवीन आता, निवांत नीट ठेवीन त्याला आता. तिथं खालचे किडे खाऊन घेते ना, ते लय दिवस झाले ते गेलं नव्हतं, किडे झाले असते कोंबडे घेते खाऊन आता. हे इथं बाजरी न ते लई आहे, इथं बाजरी न ते घेते खाऊन चट. बघू ते नंतर. यांना बाजरी खायची आरडू राहिलेत. काय हो तिकडं, हो तिकडं होय. ढिल्ली केली परी जाळी एकदम टाईट केली होती मी, टाईट फिट एकदम, किती ढिल्ली केली. अरे झोळ पाडलाय तिचा. अशा अंग घासी त्यात त्या जाळीला. मला आहे ना गायला अंग घासायला आहे ना काहीतरी करायचं राव, जुगाड करावं लागणार आहे मला. ती आहे ना तिकडे त्या सिमेंटच्याला नाही तर ते लोखंड ते लाकडाला अंग घासीत बसती, ते लई हे होतं रिस्की काम. काय काय करता आजी? तडक्याला होय? आपल्या घरचे आहेत ना या सगळे घरच्या मिरच्या
वाळू घालायचा.
वाळू घालायला ऊन पडलं होतं ना हो. हे इथं सगळ्या मिरच्या आपल्या घरचेच आहेत सगळे. कारले किती कानायचे आजी आज कारले?
स्वस्त असले अर्धा.
लाईट गेली परत हे होईन दादा.
हा
लाईट गेली परत परत पाहिलं बस.
लाईट गेली परत पाहिले बसून.
होय.
दीड दहा.
दीड तास साठी थांबला एक गेम खेळायला हे पोरग. का म्हणलं आजी?
स्वस्त असले पावसाळ्यात खूप पुरत येत आपल्याला.
अर्धा किलो हे बी नाही त्यांना, हे बी खाते ना कारले. खाणार का नाही कारले?
आणि अर्धा किलो आणि अर्धा
बाकी ना तू माझ्या आणि का मग घातला शर्ट?
माझ्याकडे
पांढरे आणले.
माझ्या माझ्या आणि कलर तर तू शर्ट का म्हणूनच घातला अशी.
दोन चार. एकच आहे माझ्याकडं, एकच
हा एकच आहे नगरून आणले नाही काय?
एकच आणलाय.
पांढरे पांढरे
पांढरे मागच्या ड्रायव्हर नव्हतेच पांढरे कारले होते आणि तुम्हीच होते ना, आपणच होतो ना.
मग आणले ना.
हा मागच्या ड्रायव्हर पांढरे कारलेच भेटले नाही.
हा आणले. त्या आणले होते ना.
ए लाईट आली का?
फक्त गेमच होतोय आता खेळून. याला जायचंय उद्या. आणि याला काल रात्री अख्खा एक गेम किती वाजता कंप्लीट झाला रे आपला? हा, बारा वाजता.
बारा.
सकाळी इन्स्टॉल केला, काहीतरी तीन का चार तासाचा गेम होता, स्पायडरमॅनचाच होता. अख्खा गडीने कंप्लीट करून टाकलाय.
बारा.
बारा वाजेपर्यंत नुसतं खेळत होता सकाळपासून. त्यात लाईट जाती येती. आता गेली, दुसराच गेम इन्स्टॉल करीत होतो. आता लाईट गेली, ती कधी येते काय माहिती. ते तिथं बाकी नाही माझ्यामध्ये ती सकाळपासून गेली नाही, म्हणजे ती तासभर नाही ना अजून. तर आपण आता आवरतो, आपण येऊ शागोल जाऊ. संजय आजी,
नाही, ते आपापने लागणार ना.
संजय आजी तिकडून.
अरे, ते आपापने लागणार ना डाउनलोडिंगला.
हो आजी, डुकर आली होती.
आता ना.
किती सात आठ डुकर होते, कुत्रे भोगत होते. गेलो तिथं, व्हिडिओचं बटन दाबलं, व्हिडिओ व्हिडिओ काढली, व्हिडिओच रेकॉर्ड नाही झाली, सगळं कुठं झाला.
नाही झाले.
हम्म.
काय?
काय झालं काय माहिती मोबाईलला. व्हिडिओ व्हिडिओ काढली मस्त पैकी, रेकॉर्डिंगच बंद केली मस्त पैकी आणि सेव्हच नाही झाली का मग काय माहिती. मोठले चार पाच आहेत काळे, एक पांढरा आहे त्याच्यात, आणि बारीक आहेत काही.
काही नाही.
आता ते संजय आजीच्या वावरात तिकडे खाली पळलेत, आता काय माहिती भाऊ. व्हिडिओ रेकॉर्ड झाले असते तर अजून भारी झालं असतं. यो यो लय पोंदा आहे यो, याला डुकरा मागं पळता येत नाही. याला दे मच्छी खायला नसते. बघ कसा भिजलाय सगळा, सगळा भिजलाय. अरे पाकने रेकॉर्ड व्हायला पाहिजे होती राव, मला अजून कस तरी वाटत आहे रेकॉर्ड कम नाही झाली व्हिडिओ. इथं बांध आहे आपला असा आडवा, पुढं कपाशी संपलेली तिथं, ते ऊस ऊस तुटला होता ना तिथं मरणाचे डुक आयला हो. ते इकडच्या लोकांनी इकडं हाकलून दिले, मग मी खाली पळलो, मग ते गेले सरळ खाली पळत, वाड्याने गेले. आता कुठे गेले काय माहिती. मस्त वातावरण झालंय आता.